नाशिकमध्ये प्रथमच एकावन्न रेनबो आईस्क्रीम नाशिककरांच्या सेवेत दाखल झाली आहे. नाशिकच्या अशोका रोडवर वेलनेस मेडिकल शेजारी आज दुकानाचा दिमाखदार सोहळ्याचे उद्घाटन माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या हस्ते संपन्न झालंय. या दुकानामध्ये ice cream cake, sizzler hot chocolate, Brunei special cream, special falooda, special cream, kulfi, milkshake यांसारखे अनेक आईस्क्रीम फ्लेवर एकाच दुकानाखाली मिळणार आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली गोलेच्या ठेलापासून हा व्यवसाय पटवी यांनी सुरू केला होता. चाळीस वर्षात पटवी यांनी भारतामध्ये पंच्याऐंशी आउटलेट झाले आहेत, तर भारताच्या बाहेर देखील एक्कावन्न रेनबोचे दुकान उघडण्यात आले. रेनबो आईस्क्रीमची विशिष्ट म्हणजे शुद्ध आईस्क्रीम आणि शुद्ध क्रीमने हे सगळे प्रॉडक्ट तयार केले जात आहे. आज पटेल परिवाराने अशोका रोड येथे पटेल कुटुंबियांनी या दुकानाची डीलरशिप घेतली आहे.
आज फिफ्टी वन रेनबो या आईस्क्रीम पार्लरचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. अ, पटेल परिवाराच्या वतीनं या ठिकाणी अ, हे शॉपचं ओपनिंग या ठिकाणी झालंय. निश्चितच कुठल्याही व्यवसायासाठी लोकेशन आणि क्वालिटी ही अतिशय महत्वाची असते आणि माझ्या दृष्टीने अशोका मार्ग आज आपल्या शहराच्या सगळ्यात वाहतुकीचा रस्ता म्हणून या ठिकाणी ओळखला जातो आणि म्हणून लोकेशन अतिशय उत्तम या ठिकाणी आहे. आणि फिफ्टी वन रेनबोज यांचे जे आईस्क्रीम आहे, या संपूर्ण राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी त्यांचे जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी आउटलेट्स आहे आणि त्यांच्या अं, नावावरती अनेक आईस्क्रीमचे अनेक फ्लेवर त्या ठिकाणी अं, चांगल्या रीतीने लोकांना लोकांमध्ये त्याचं एक चांगली लोकप्रियता आहे. आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे का या व्यवसायाला पटेल परिवाराला निश्चित या ठिकाणी यश मिळेल आणि चांगली भरभराटी त्यांची या व्यवसायातून होईल असे अं, प्रार्थना करतो. धन्यवाद.
यावेळी माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, माजी नगरसेविका शाईन मिर्झा, सलीम मिर्झा, सतीश नाना कुलकर्णी, नसीम पटेल, नोमान पटेल, सुफी जीन कोकणी, मलिक शेख, नासिर शेख उपस्थित होते.
आज अ, अशोका रोड पे इक्यावन रेनबो करके आइसक्रीम का हमारे दोस्त थे नोमान पटेल भाई, नावेद पटेल भाई, इन्होंने जो ओपन किया है, अ, माशाल्लाह इनकी आइसक्रीम की टेस्ट बहुत ही बढ़िया है. इनके शेक्स भी मैंने ट्राई किए, तो मैं मेरे और मेरे अ, परिवार की तरफ से उनको इस नए बिजनेस के लिए अ, मुबारकबाद देता हूँ और अ, अल्लाह ताला ऐसी इनको तरक्की अता करे, इसी मैं दुआ करता हूँ.
Thank you.
और अ, मैं आप नासिक के सब लोगों को भी कहना चाहता हूँ, अगर आपको कोई अच्छी आइसक्रीम खानी हो, शेक्स पीना हो, तो आप ज़रूर एक बार अशोका रोड रेनबो फिफ्टी वन पे आके ट्राई कीजिए. Thank you.
Welcome to the opening of Rainbow fifty one Ice Creams. हमने ये जो सूरत का सबसे फेमस ब्रांड है, जो अभी नेशनली हर जगह अवेलेबल है, इनके कुछ पचासी आउटलेट्स हो चुके हैं, उसका पहला आउटलेट नासिक में लॉन्च किया है और अ, हमने इनके फ्रेंचाइजी ली है. तो आज प्रोडक्ट के बारे में बताने के लिए हमारे साथ है हमारे ऑपरेशन रेनबो इक्यावन के ऑपरेशन हेड और फ्रेंचाइजी ओनर. तो आइए, इनसे बात करते हैं. शेफ साहब का है?
हमारे पास थिक शेक है, मिल्क शेक है, फालूदास है, क्रीमजी है और और हमारी ice cream pure milk and cream से बनती है.